आज संभाजीनगरमध्ये संध्याकाळपासून हळूहळू वातावरण बदलत गेलं आणि आता पाहिलं तर प्रचंड मोठा जोरदार असा पाऊस चालू झालेला आहे. अचानक पाऊस सुरू झाल्यामुळे संध्याकाळी सुटलेल्या शाळा, कॉलेजेस याचे जे विद्यार्थी आहेत त्यांना घेऊन जाणाऱ्या महिलांची मात्र खूप तारांबळ उडलेली आहे. आपल्या ड्युटीवरनं परतणाऱ्या चाकरमान्यांना देखील एक सुखद धक्का बसला की अचानक पाऊस पडल्यामुळे नक्की काय घेऊन जावं. इतके दिवस थंडी जाणवत होते, त्यामुळे लोक स्वेटर घेऊन येत होते, जात होते. आज मात्र आपण पाहिलं तर प्रचंड पाऊस पडल्यामुळे स्वेटर घ्यावा का रेनकोटाची व्यवस्था करावी अशा संभ्रमात काही लोक दिसतात आपल्याला पाहिलं. पण या अचानक पडलेल्या या पावसामुळे शेतकरी मात्र निराश झालेला आहे. आंब्याला आलेला मोहर, आंब्याला आलेली छोटी छोटी फळं ही मात्र गळून पडणार आहे. त्यामुळे आणि गहू, द्राक्ष याही पिकावर त्याचा खूप मोठा परिणाम आपल्याला जाणवणार आहे. दूरवर पडलेला हा जोरदार पाऊस संभाजीनगरमध्ये सगळ्यांच्या मनामध्ये चिंतेचं वातावरण मात्र नक्कीच करणार आहे.